नमस्कार मित्रांनो, ही आपली 4 वर्ष पूर्ण NMK1 golden सीताफळाची बाग आहे. आज याला छाटणी करून 130 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि सध्या याची फळाची साईज 200, 250, 300 ग्रॅमच्या जवळपास झालेली आहे आणि पहिल्या टप्प्यातली जवळपास 70 ते 80% सेटिंग आहे आपल्या बागेला. आणि आपलं नियोजन यावर्षीचं दिवाळीच्या अगोदर फळं मार्केटला घालवायचं या हिशोबाने सुरू आहे. सध्या बागेत आपली या प्रकारची फळाची साईज झालेली आहे. 70 ते 80% फळाची साईज याच पद्धतीची झालेली आहे आणि सेटिंग पण भरपूर आहे. सध्या आपण याला फळ फुगवण्याचं औषध ड्रीपमधून सुरू आहे. आता सध्या आपण 13 40 13, 60 20, 0 48 47 अशी औषधं सुरू आहेत सध्या बागेला आपल्या. आपण पाहू शकता ही आपली या पद्धतीची बागेला सेटिंग आहे. पूर्ण बागेत याच पद्धतीने सेटिंग आहे आपल्या. प्रत्येक झाडाला 90 80 90 80 90 या पद्धतीने सेटिंग आहे. पाहू शकता आपली कशा पद्धतीची सेटिंग आहे. सगळीकडे अशाच पद्धतीने सेटिंग आहे आणि सेटिंग एक पहिल्या टप्प्यातल्या असल्यामुळे फळाची साईज, सगळ्या फळांची साईज एकसारखीच झालेली आहे. आणि हे पाहू शकता आपण कशा पद्धतीने सेटिंग आहे आपल्या झाडाला. आपले हे फळ 10 ते 15 ऑक्टोबरला हार्वेस्ट होतील. या सध्या त्या स्टेजला सध्या साईज आहे. अशा पद्धतीची साईज झालेली आहे आपली सगळी बागेची. आणि यावेळेस आपल्या बागेमध्ये मिलीबग 1 ते 2च फक्त झाडांवर आहे, बाकी कुठेही मिलीबग नाही आपल्या वर्षी झाडाला. त्याच्यामुळं एक त्याचा फायदा झालेला आहे आपल्याला.
सारखे आपण बुरशीनाशक कीटकनाशकचा स्प्रे घेतल्यामुळं मिलीबग कुठंसुद्धा बागेमध्ये जास्त दिसलेलं नाही आहे. एखाद दुसरं झाड सोडलं तर कुठेच झाडावरती मिलीबग नाही आहे. तरी आपण पाहू शकता हे आपली 4 वर्ष पूर्ण असलेल्या बागेला फळाची साईज सध्या या स्टेजला झालेली आहे. हे जवळपास असा 300 ग्रॅमच्या जवळपास फळ आहे. हे पाहू शकता ही आपली बाग. आणि आपण ट्रिपसाठी या प्रकारचे ट्रॅपही लावलेले आहेत. एकरी 15 ट्रॅप लावले आहेत ह्या वर्षी. मागच्या वर्षी पण एवढेच ट्रॅप लावले होते, त्याच्यामुळं आपल्या बागेमध्ये एकासुद्धा फळामध्ये आळी दिसली नव्हती. त्याच्यामुळं आपण याच पद्धतीने लावली आहे. आणि ट्रॅप लावताना कधी पण शेताच्या बागेच्या बाउंड्रीवरती लावायचे, त्याच्यामुळं फळमाशी बाहेरच ट्रॅप होऊन जाते. अशा पद्धतीने आपली बागेची सध्या सेटिंग वगैरे चांगली झालेली आहे. पाहू शकता आपण पूर्ण बागेला अशा पद्धतीने सेटिंग आहे. फळाची साईज पण ह्या वर्षी चांगली झालेली आहे. तर हे पाहू शकता आपण या पद्धतीने आपण हे फळमाशीसाठी ट्रॅप लावलेले आहेत. आता हे आपण बाउंड्रीवरच लावले आहेत. हे पलीकडं एक लाईन सोडून आपण आतल्या लाईनला लावले आहेत. आणि हे अशा पद्धतीचे ट्रॅप लावल्यामुळं आणि अशा पद्धतीने ह्यात फळमाशी ट्रॅप झालेले आहेत. तर हे आपण पाहू शकता सध्या या स्टेजची फळं जवळपास 70 ते 80% या स्टेजची फळं आहेत बागेमध्ये आपल्या. सगळीकडे सर्रास अशीच फळं आहेत आपल्या. पाहू शकता आपण अशी साईज झालेली आहे बागेची सर्रास आपल्या फळाची.